पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नांदलापूर फाटा येथे मारुती ब्रेझ्झा कारची सियाज कारला पाठीमागून भीषण धडक. दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान, वाहतूक झाली विस्कळीत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड नांदलापूर फाटा येथे मळाईदेवी पतसंस्थेसमोर कोल्हापूर ते सातारा लेनवर मारुती सियाज कारला मारुती ब्रेझ्झा कारने पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये दोन्ही कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. मात्र या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच कदम क्रेनचे राहुल कदम, सुनील कदम, शुभम शिंदे, महामार्ग कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या साहाय्याने बाजूला केली. तसेच महामार्ग कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. महामार्गावर गेल्या काही दिवसापासून अपघातांची संख्या वाढल्याचे दिसून येत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.